नमस्कार मित्रांनो, मला एका मित्रांनी असा सजेशन केले की लॉर्ड्स मेटल कंपनी एक तुम्ही व्हिडिओ बनवा. मित्रांनो, याच मित्राचा मान ठेवून मी एक व्हिडिओ बनवत आहो. व्हिडिओचा उद्देश लॉर्ड्स मेटल कंपनीला खुश होऊन बोलण्याचा उद्देश नाही, परंतु माझे आदिवासी भाऊ बहीण एवं सर्व दुर्गम भागातील व्यक्ती एवं गडचिरोली जिल्ह्यातील रहिवासी असलेले व्यक्ती यांना न्याय मिळावा. मित्रांनो, आपले आदिवासी गडचिरोली जिल्ह्यातील लॉर्ड्स मेटल कंपनीमध्ये काम करीत आहेत. आपल्याला कैक वर्षा रोजगार नव्हता, आपण या गोष्टीला सुद्धा मान्य आहोत. परंतु या रोजगाराच्या नावाखाली आपले आदिवासींना काहीतरी नुकसान पोहोचत आहे. अनेक नुकसान यामध्ये आपल्याला दिसून पडतोय, परंतु मी या मेन मुद्द्यावर बोलतोय, तो म्हणजे आपला जल जंगल जमीन. आपला मालक आपणच मालक असून सुद्धा आपल्याला, आपण यामध्ये रहिवासी असून सुद्धा आपल्याला त्यात रोजगार मिळत असून सुद्धा त्या रोजगार किती प्रमाणात आपल्याला पर मंथली मिळतोय वेतन. मित्रांनो, आपले गडचिरोली जिल्ह्यातील व्यक्ती जो रोजगारासाठी त्या कामासाठी जातोय त्यांना म्हणजे विचार केला तर 250 रुपये, 300 रुपये, 400 रुपये असा रोजी पडतोय. मी मान्य करतो, त्यामध्ये समाधान होत असतो, परंतु अदर स्टेटचे लोक येऊन आपलाच मालमत्तामध्ये काम करतोय, त्या व्यक्तीला मोठा मोठा म्हणजे 50 ते 60 हजार पर मंथ सॅलरी मिळतोय. माझा या गोष्टीचा विरोध आहे. तुम्ही बाहेर स्टेटचे व्यक्तींना त्यांच्या बुद्धीचा वापर किंवा त्यांनी स्किल असल्यामुळे त्यांना 50 ते 60 हजार रुपये देत आहात. मी या गोष्टीलाही मान्यता देतो मित्रांनो, परंतु आपले गरीब अनाडी जो कोणी वाटेवर शिकलेला व्यक्ती रोजगारासाठी येत असतो त्याला तुम्ही प्रशिक्षण द्या ना. प्रशिक्षण देत असतात, परंतु कसले प्रशिक्षण देतात? नीचे दर्जाचे प्रशिक्षण देतात. तार जोडणे, वेल्डिंग करणे असले स्वरूपाचे तुम्ही प्रशिक्षण देतात. चांगले क्वालिटी प्रशिक्षण तुम्ही देत नाही. आपल्या आदिवासी विद्यार्थ्यांना शिकण्याची कला आहे, तुम्ही चांगल्या दर्जाचा तुम्ही त्यांना प्रशिक्षण द्या. काहून प्रशिक्षण देत नाही मित्रांनो? त्यांना माहिती आहे की यांना प्रशिक्षण दिलं का त्यांनी डोकेवर चढणार. मित्रांनो, लक्षात ठेवा तुम्ही, या गोष्टी वेगवेगळ्या स्वरूपाच्या गोष्टी मुद्दे आपले आहेत, परंतु आपल्याला यात बोलला तर आपला काहीतरी वेगळंच कलमा लावून आपल्याला जेलमध्ये टाकलं जाते. परंतु मित्रांनो, आपण याकडे लक्ष न देता तुम्ही प्रत्येक व्यक्तींनी आपापल्या अधिकारासाठी तुम्ही लढा, कारण तुम्ही स्वतः विचार नाही करणार तर यात बदल होणार नाही, मनमानी त्यांच्यात चालणार, एवढा मात्र पक्का आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब असे म्हटले आहे की तुम्ही संविधानानुसार तुम्ही स्वतःच्या हक्कासाठी लढणार, जोपर्यंत तुमचा हक्क मिळत नाही तोपर्यंत तुम्ही लढत राहा, एक ना एक दिवस तुम्हाला ते तुमचा हक्क मिळून जाईल, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटले. त्याचप्रमाणे तुम्ही स्वतः होऊन विचार करणार नाही तोपर्यंत काही बदल होणार नाही. जय हिंद मित्रांनो, जय आदिवासी.